तर बोलून तर सुधार की.
चालत नाही का असलं?
चांगल्या बोले क्यू.
म्हणायचं बाई, ही काय हलका माणूस नाही म्हणायचं.
हा हा हा.
ही अंबानी धीरूभाई अंबानी सारखी दुकानात माणसं उदार सामान येते ती म्हणायचं.
अल्ला का गावचा बाजार माहित आहे का तुला?
हो ग पांढरा जाटून मुटूक म्हणायचं रे. आणि बाईला काय म्हणायचं माहिती आहे का?
हा हा
बाई सकाळ सकाळ जरी घराच्या बाहेर येणे प्रवेश केला बाथरूमला तर चालत गावा जात नाही म्हणायचं, हेलिकॉप्टर घेऊन जात या.
हा हा वा वा. नाही मग कसं जात ते तसलं करायला
हा
आणि पंचावर बसताना साऱ्या गावावर हसतोय.
ठीक आहे.
सगळं गाव घाण करतोय म्हणा.
लगा हेलिकॉप्टर घेऊन तुला का सायकल मिळते का?
जा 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 जा, जा तिकडं.
अ मुरळीबाई तुम्ही आहे वय,
आओ.
आयला माझ्याकडे आला का रे माईक?
मग काय झाले?
आवाज दे, आवाज दे बाईला.
हा अ मुरळीबाई,
मला तेवढा मोठीपणा सांग.
अरे तुझाच मोठेपणा सांगतोय नाही इसरत बाबा मी.
इसरशील ना रे. हा, इसर नको तेवढं.
अ मुरळीबाई
नान्या
बोला.
आओ
तेवढं माझं बोल.
आला का तुझ्यासाठीच चाललंय बाबा, तुझं आहे रे.
हा नाहीतर मला कट करशील, तुझंच काय तर सांगून बसशील.
नाही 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 माझं नाही, तुझ्यासाठीच आहे सगळं.
हा हा नान्या
मुरळीबाई आला का बाईला बोलू तर तिची लागा मला.
आवाज दे, आवाज दे.
हा अ मुरळीबाई
नान्या
मला वळू सुद्धा देत नाही तवर मागणं नाण्यावर. आला का सांगतोय का तुझं सांगायला लागलोय की थांब सांगतो. मुरळीबाई
इसरू नको बरं का.
आज पेट झाला. अरे लागा सांगतो की लागा तुझाच मोठेपणा.
तसं ना बरं, तुला एकतर दिसायला कमी दिसतंय या.
मग सांगा तोंडाला सांगतोच की मग मी.
असं आहे काय?
हा मग दिसत त्याला काय.
मग सांग सांग सांग.
मुरळीबाई तुमची जागरणाची पार्टी.
हा बोला की. आहे की.
हा
हो हो.
हो.
गाजरा गोंधळाची पार्टी आहे काय म्हणा?
ओ वाघोबा, जागरण गोंधळ.
आओ आहे काय?
हा.
आहे ना तुला नाण्या वास आलाय का रे?
काय मी कुत्रे जाऊ लागलोय माझी.
तसं ना बरे ती एकटीचं नाही, एकटी न होईन, अजून दोन चार जणी आहे त्या.
हा नाही नाही ए त्या बोलवून घे बोलवून घे.
मला वास यायला लागलाय.
का डुकराच आहे काय ते?
अरे कसं काय ती बाय तोंडाला लावत नाही त्या काय?
हा ते फिरवून लावली.
हा हा फिरवून का आपटून लावली फेरम रबडी.
काय म्हणते त्याला?
ए वाघोबा,
रबडी का काय खिचडी?
काय म्हणायची फेडम लबडी?
फेरन लावली,
हा
हा
फेरन लावली.
हा ही जाईन लावली,
ए काय
फेरन लावली.
अरे थांब की लागा.
हा ए नाना एक काम कर, त्या मुरळीबाईला म्हणाव तुमची वाघ्या मुरळीची पार्टी आहे, अजून किती पुऱ्याच्या म्हणाव पार्टीत
हा काय करू? हा हा मुरळीबाई तुमची जागरणाची पार्टी आहे.
हा हो.
हा तुमच्या अंदाज मुली किती आहेत?
चार.
ह्यांच्या का
हे ए मग लागा.
ओ वाघोबा, कार्यक्रमात डान्स करणाऱ्या मुरळ्या.
हा हा डान्स मारतात डान्स मारतात.
ए काय डान्स मारतात का मलेरिया करतात?
नाही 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 काय डान्स करतात डान्स करतात.
डान्स करतात का डान्स मारते ती?
नाही डान्स करतात. बरं त्यांना बोलवून घ्या ना.
बाय आशा उषा बेबी शकुंतला.
आयो ओ
हा.
ए
ए असं ए
आशा उशान कुठली बीबी शिकून काढा म्हणून.
ओ वाघोबा, बेबी शकुंतला.
काय कर माहिती आहे? हा
बीबी म्हणली काय?
हा.
आईला ही ज्या इंग्लिश बोलते म्हणणच, इंग्लिश इंग्लिश इंग्लिश.
मानकी ना आलाय का?
हा बीबी कुठली आहे यातली? I I I I तुम्ही हा अशा उभा राहा, अशा उभा राहा, जरा मुकडं बघू द्या.
आला आता.
अल्ला का काय लका यांना घडवलंय देवानं.
आहाहाहा.
आगा या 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 मध्ये दोन चार वर्ष लॉकडाऊन यांच्यामुळेच पडलं होतं काय की.
अरे वा वा वा, या चौघामुळे.
नवरदेव दिवटीकडे बघून तेल घाला, मुरळीकडे बघून नाही. ताईसाहेब जरा सागर जावा ना तर इट बीट हाना गुडघ्यावर, खाली बघ की म्हणायचं लगेच. नाना लका लय भारी मुली आहे त्या.
आहा वा वा वा, काय रुपड आहे रुपड.
काय लका रूप. थांब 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 थांब, तुम्ही बहिणी आहो काय?
काय झाले
आओ.
आवळ्या जावळ्या
आणि बहिण बा बहीण आहे तुझी.
ओ वाघोबा, ती बापावर पडलंय,
आओ
एवढं कसं गेलंय बापू?
एवढंच गेलंय.
लका तुम्हाला दोघे चौघीला दाढी मिशा नाही, हिला दाढी मिशा फुटली.
आम्ही आईवर गेलो, ही बापावर पडलंय.
आणि लका नाना लका ह्यांना काय घडीलंय देवानं.
आहा ब्रह्मदेवाने.
अरे हिला घडवलं असेल बबन देवाने.
ब्रह्मदेवाने का काय?
मग काय म्हणला?
अरे ब्रह्मदेवाने,
ब्रह्मदेवाने हिला घडवलं असेल कुठल्या हिंगणी जागा.
विष्णुदेवाने. कशाला तिकडे जातोय चार जागे? झालंय की काय ते झालंय, संपलंय.
हा काय काय झाले?
अरे विष्णू देवाने, नारायण विष्णू देवाने.
नारायणानं का इसण्यानं?
नाही नाही, नारायण नाही, इसने नाही आता कॅन्सल.
इसनू काय तुझा बाप आहे काय?
हा मग कोण आहे गावाचा फोटो नाही होईल मग ती.
असं आहे काय?
हा
बरं हिला घडवलं असेल विष्णू देवानी आणि ह्या दोघीला घडवलं असेल
आहा, आणि हा दुर्गला गडावा असेल नारायण देवाने.
नारायण देवाने आणि हिला घडवलं असेल
आहा नामा कोतवालानं
हिच्या टायमाला देव पंढरपूरला गेला होता काय दिंडीत?
काय तो दिसतोय तसा रे, ती दिसतंय तर त्याचा फरक आहे.
होईल का तसं जरा फरक वाटायला लागलाय. तुमची नाव काय काय ती ग?
नाव होय ही पंती.
हा हिचं नाव I I हिला अंधारात घेऊन येतो का?
पंती. कशाला
कशाला ए
पिठवून बघतो.
हिचं नाचाचं कोणी
नाही लय जाळ होतोय त्याचा.
ही पंती.
पेन हा पंती मेणबत्ती.
हा ही पंती. बर ही मेणबत्ती पाच रुपयाची बारकी तेवढीच.
हा कशा? अरे मेणबत्ती म्हणावं.
हा ही मेणबत्ती.
आणि ही उदबत्ती.
हिचं नाव काय आहे? वा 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 वा, काय नाव ठेवले ती.
हा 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 छान छान छान.
पंती मेणबत्ती, हिचं नाव ठेवलंय हगरबत्ती.
आता होता होता राहिले अगरबत्ती म्हणला होताच की आता.
काय रे ते असते वाळून लावायचं वाश येतोय.
अरे अगरबत्ती, हा अगरबत्ती म्हण.
हा
अरे उदबत्ती म्हणावं का अगरबत्ती?
आम्हाला काय माहित, मी खेडगळ माणूस, कसं तर का होता दोन चार भाकरी खाऊन जगतो या.
हा
आमचं काय असतंय गरीबाचं.
असा वय उदबत्ती म्हणावं.
हा ए तसं तुम्ही बहिणी आहो का?
औ हा
ओ बाय, तसं तुम्ही बहिणी आहो का? आम्ही पण चार भाऊ आहो.
कुठाची काढ बाहेर.
काय गुतून बसले तर काय?
अरे कुठं आहे तो मग?
एक ही दोन, इथं तीन आणि तिथं बसलेला चार.
हा बर हा चार.
ए मग माझा नंबर लावलाय,
हो मापाशी बसले बघ देऊ. हा
ए
माझा नंबर
आहे, तुझा नंबर आहे, काळजी करू नको.
म्हणजे चौ चौघे जण भाऊ.
आम्ही चौघ भाऊ आहोत.
आणि तुमची नाव?
आमची नाव, मी मोठा हैबती, ह्याचं नाव आहे महिपती.
हा वा वा वा, हैबती. ह्याचं नाव महिपती.
हा, ह्याचं नाव आहे महिपती.
ए महिपती.
आणि तीन नंबर हा चष्म्यातनं बघतोय.
चष्मावाला इकडे इकडे चष्मा काय करताय ते?
अरे माझं नाव आहे बत्ती, ह्याचं नाव आहे महिपती.
हैबती महिपती.
आणि तीन नंबर
मोठेपणा सांग, मोठेपणा सांग माझा.
सांगतो की सांगतो की
असं मोठे हा पैसे देतो सकाळी जाताना काय ठेवू देऊ नको मला पैसे.
हा काय गेलाच नेमकं?
पैसे आलं नाही काय रे इकडे.
मगा तिकडे त्या महादेवाच्या देवळात पडला असतील, दिवसभर तिथंच होता आज. इकडं मसन वाटा आणि तिकडं महादेवाचं देऊळ लावली बांधणं.
मोठेपणा सांग.
मोठी मला सांगू काय, काळजीच करू नको. माझं नाव आहे, कळलं तुला माझं नाव?
अरे कवा सांगायचंय?
माझं नाव आहे बत्ती, ह्याचं नाव आहे महिपती, ही तीन नंबर, ह्याचं नाव आहे रगतपिती.
हैबती महिपती तीन नंबर.
रगत पिते
रघुपती.
रगत पिते
बाईला काय वाटत असेल?
काय त्या जीवाला त्या बाईच्या काय वाटलं असं?
हा
ए अल्ला का खुराड उघड उघड दिसलं की तिकडच लागला काय तुझ्या आयडिया आहे.
रगत पिते मग
रघुपती म्हणलं, रघुपती. हा तुला काय ऐकवायला रगत भीती?
मग अजून एकदा म्हण. मग लागा लय प्रॉब्लेम झाला.
रघुपती म्हणलं रे, ह्याचं नाव आहे रघुपती. कसा बसलाय बिगर सोंडाचा गणपती, लावा तुमची उदबत्ती.
हा रात्री उदबत्ती जळून खाक होईल.
हा आईला उदबत्ती पंती आईला नाव ठेवली ती.
हा म्हणजे काय
हो बाय, तुमची वाघे मुरळीची पार्टी आहे, तुम्हाला देवा धर्माचं गाणं येतं का?
आहे की. येतं की.
हा गाणं येतंय
येत. हा तुम्हाला येतं का?
मला? अय बाई, आपला तालुक्यात कोण हात पकडत नाही,
बर
ए ह्याचा हात धरत नाही ते.
हात कोण पकडत नाही ती कशामुळे सांग?
ह्याचा हात धरत नाही ते कोण?
का हो?
कशामुळे रे?
ह्याला ह्याचा हात धरतच नाही ते. कारण का माहितीये का?
काय?
ह्याच्या हाताला रगत भीती उठली. कशाला आहे का?
अल्ला का तुझं लगा तोंड बोलतोय ना अंग मार खाते. माझा हात धरत नाही ते म्हणजे माझ्या हाताला रगत फिटी फुटली म्हणून.
अरे म्हणजे होत तेवढा
हा अरे वट तेवढा आपला सांगायचं बाईला का हात पकडत नाही ती हाताला रगत पिती फुटली म्हणून.
तसं काय नाही, तसं काय सुद्धा नाही. अरे मोठेपणा.
बाईला सांग मी किती मोठा महागायक आहे.
आ काय गायक आहे हे.
हा
असं जर गाया लागला सकाळी तुटून जाणार पडते ती.
हा ए बापरे.
काय झालं?
असू दे असू दे, एक काम कर, त्या बाईला माझं गाणं म्हणून दाखवती. गेल्या वर्षी माझं गाजलेलं गाणं, अरे ती गाणं लागलं आराधीन बाईच्या अंगात आलंच म्हणायचं.
कुठलं गाणं? कुठलं गाणं
ती माझं गाजलेलं गाणं नव्हतं काय?
म्हणून बरं.
आणता वा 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 वा.
लगा हितली कुत्री उठली, लगा कुत्री लागला भुकायला. हा
बर तू म्हण, तू म्हण.
मी गाणं म्हण.
ए नितीन वागे, ते जर राहू दे, तुला येत असेल तर देवाधर्माचं एखादं गाणं म्हण.
हा हा माझं राहू दे.
ते जर राहू दे, देवाधर्माचं गाणं तू म्हण.
मी म्हणू काय देवाचं गाणं?
हा होय, काय
मग एक काम करतो, देवाचा कार्यक्रम चालू आहे, देवाची कथा लावतो. हा हा देवाची कथाच लावतो, गाणं म्हणू का?
गाणं म्हण की अरे म्हण म्हण.
हा सदाशिव शंकर गोसावी झाला,
सदाशिव शंकर गोसावी झाला,
सदाशिव शंकर गोसावी झाला,
सदाशिव शंकर गोसावी झाला,
चांगुणाच्या वाड्याला आला जी.
चांगुणाच्या वाड्याला आला जी.
आणि चांगुणाच्या वाड्याला येऊन काय म्हणतो?
काय म्हणाला बाबा?
दिल में मेरे हे दर्द डिस्को, दर्द डिस्को.
ही म्हणला वय सांगू मला दर्द दिल में डिस्को. अल्ला का मार खायचं का बोलतोय का? असं गाणं असतंय का?
अल्ला काही नालायक वाजवायला लागलं, माझ्या ध्यानात गाणं गेलं.
मग दर्द डिस्को आलं वय दोनात.
तुला येतंय का?
अरे मग
मन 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 मन.
गाणं म्हण.
हा गाणं म्हण, गाणं म्हण,
ए मार खायच काय करू नको.
ए नाही, मी मी ह्याच्यासारखा आहे वय,
हा देवधर्माचं म्हण.
मी ह्याच्यासारखा नाही.
मन मन मन.
ए अर्जुन मास्तर
हा पट्टीवर बसा आणि पट्टी तोडून काढा म्हणावा.
पटीवर बसा काय भंगारला घाला वय. सर बाजूला जा जागी होईल.
अजून वर कर,
अजून अजून थोडं होईल, अजून थोडं वर, आज आज थोडं की वर थोडं, आज थोडं.
अजून वर सरक.
हा संपलं काय?
कसं नाही का तोंडाच्या मन गाणं समजायला का पुलवर मध्ये गावात आवाज गेला एवढा गाणं का नाही लागलाय.
आ तुला ऐकलं नाही काय गाणं?
हा असलं गाणं असतंय काय?
गाणं ऐकलं नाही? अरे आला पोता माझा देवाच गाणं.
देवाचं गाणं म्हण. हा
दोन बोबलाची जोडी कसं काय आहे?
संबळ वाजवलं तरी.
हा सांभाळा.
हा हा
अरे दोन बोबलाची जोडी
दोन बाबलाची जोडी
तव्यात भाजली.
तळ्यात खालून दिली,
तुला दुसरं काय जमत नाही काय?
काय रे काय झालं?
हा दोन बोंबलाची जोडी, देवा धर्माचा कार्यक्रम तुला मटणाचं सुचायला लागले काय?
अरे देवाचंच आहे रे ती, वय देवाचंच आहे.
हा देवाचा आहे काय? मन मन मन.
अरे दोन बोबलाची जोडी
दोन बाबलाची जोडी
तव्यात भाजली.
तळ्यात भागली,
अरे जावाय बसलाय जेवायला सासू पाहते.
जावई बस.
ए कसं का तोंडाच्या ह्याच्यासाठी आलाच का इथं? हा हा. आणि का मी देवाच्या पाया पडला, तुला का चांगलं जाव सासऱ्याचं जावायचं गाणं म्हणायला लागला म्हणून. आणि लका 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 दोन बोंबलाची जोडी तव्यात भाजली आणि जावाय बसला जेवाय सासू पाजली.
ए
अरे जावाय समोर काय सासू पातळ काय?
नालायक आहेस का?
अरे
अरे
आवाज बंद कर मूर्खा.
काय झालं? आ? अरे
ए थांब थांब.
नाही.
अरे ते काय म्हणलं माहिती का?
हा काय म्हणलं?
अरे बाबा लाजली म्हणले, लाजली. जावाय बसल्या जेवायला सासू लाजली.
लाजली.
लाजली म्हणला मला ऐकू आलं पाटकी.
ए
कानाचं ऑपरेशन करतो.
कानाचं ऑपरेशन. बरं दुसरं म्हणू का मग मी?
हा देवा धर्माचं काय मन बाबा म्हणले
आंबाबाईचं म्हणू का? आई राधा बोल भवानी माता की.
उदे उदे आज जय
ए मेरी जहर जुबी
ए मेरे तेरे जुबी
तुम्हें मालूम नहीं,
तुझे मालूम नहीं
और मैं जवान
और मैं जवान.
और मैं जवान.
हो
अहो ऐका सत्यनारायणाची कथा, ऐका सत्य. <laughs> इथं आवाज यायला काय तुझ्या?
अण्णा आलाय का? तू काय केलं?
आओ काय झालं रे?
तू काय करायला लागला होता? ए मेरी जहर जो भी तुझे मालूम नहीं ना, ऐका सत्यनारायणाची कथा.
आईला तू असं डोकल्यामुळे तसं झालं बघ.
आला का काय लगा सुधरून नाही तर बोलून तर सुधार की.
चालत नाही का असलं?
चांगल्या बोले क्यू
ए
रस प्यायचा आहे काय?
नितीन वाजो वाजो मला पाटल्या ही तर म्हणून लागली आयडिया.
आओ वाघ्या मुरळीची पार्टी दिसायला लागली या इथं.
हा जरा बोलून घ्या.
ओ बाय, ओ बाई, आमचं गाण्याचं सोडा, तुम्हाला नाचा येतं का?
येत की येत की.
आओ नाचा येतं बाई तुम्हाला?
हा
कसं आहे माहिती आहे का? वाघ्या मुरळीचं नाचकाम तुम्हाला जमतं का?
जमत की.
बरं बाई, आमच्या नाचकामात तुम्ही जर हरलाव,
काय काय
आमच्या नाचकामात तुम्ही जर हरलाव तर तुम्ही जन्माची बायको व्हावं लागल.
हा हा होणार होणार.
हा नाणे हो शिंगण बोले काय झालं आता? असं झालाच काय?
मगाला धानलेली
बाई संग नाचायची शर्यत लावायला लागलो या.
बर
माझ्या नाचकामात तर बाई हरली, तिने माझ्या जन्माची बायको व्हावं लागल.
आली. काय म्हणते, होती का नाही?
आव होती म्हणते, होती म्हणते.
होती म्हणते का?
हा
ए होती ना?
होते होते.
होती का नाही?
ए होत. हा.
वाघोबा तुम्ही जर आमच्या नाचकामात हारलात तर?
आव मी काय बाई ही, मी तुमच्या नाचकामात हरलो तर बाई मी तुमचा नवरा होतो.
हा हा तुझ्या कोणी केलं होतं डबल चान्स होय रे?
आणि आम्ही तुळजापूरला परडी घेऊन जातो. आमचा काय फायदा आहे का त्यात?
तुला पायऱ्यावर बसल्यावर ते जरा चष्मा बघून.
आणि तू हे घेऊन जावी कान, आम्ही बसतो परडीवर. आणि का काय लावाय?
हो बाय, लावली का? लावायची का शर्यत?
हा लावायची.
का तुमची कसली आठबीट आहे?
वाघोबा तुम्ही जर आमच्या नाचकामात हारलात, अहो हारलात तर, ए हारलात तर
आव मी हरत नाही. आव कवाच हरत नाही बाई. ए हा दा
हा काय ते काय म्हणते बघ की, हारला तर तरची गोष्ट आहे, हारला तर.
तू माझ्याकडनं आहेस का तिच्याकडनं आहेस नेमकं?
अरे तुझ्याकडनंच बोलतोय बाबा.
नाही, तू माझ्याकडनं आहे का तिच्याकडनं आहे?
ना मी हिच्याकडं नाही.
तू माझ्याकडनं आहे का तिच्याकडनं आहे?
अरे हिच्याकडं नाही. हा अरे हिच्याकडं नाही रे मी.
म्हणजे तुला सकाळी जाताना सांगतो काय असतंय ती, आता तुला काय बोलत नाही. अ बाय लावायची का शर्यत?
हा हा वाघोबा, तुम्ही जर माझ्या नाचकामात हारलात,
आओ आईला काय बाईला बोलावं बोलून, आम्ही कामात हारत नाही.
अ वाघोबा हारलात तर
आता बदलले मोठ्या मोठ्या फडात गेलो बाई.
कधी यश घेऊन आला नाही.
हा सगळा पडून आलो म्हणाव,
हा सहा महिने आमच्या चौघीच्या साड्या धुवून काढ. ए वाघ्या.
काय ए, लालपेट झाला मी हाय की.
आणि मी असाच बसतो म्हणाव इथं.
आला का बॅग घेतले बाबा?
बॅगीतल्या राखेल ओतून पिटी की म्हणाव तिला.
हा ए
मी काय साड्या धुवायला वाटलो काय तिला? बाई मी काय साड्या धुणार आहे बाई?
आमची शर्यत आहे, पटतंय का?
काय
आमची ही शर्यत आहे.
बघा एवढी माणसं आहे ती सगळी समोर.
हा
ओ जारवर बसलेली मंडळी, लक्ष आहे का? माझ्या नाटकामध्ये जर बाई हारली तर जसं मी नाचल तसं मुरळी नाचलं पाहिजे. आहे का तयार बाई?
आहे की.
बघा बरं का, जसं मी नाचल तसं बाई नाचलं पाहिजे. हो त्या ढोलकीवालं बारीक बोल मर्या लक्ष्मी. त्याला लागत ब्रेक फिरेक आहे का नाही रे?
नाही सायलेन्सर.
का तिसऱ्या पॉइंटरला ब्रेक लागतोय?
तुला काय पत्रा बित्रा सोडायचा आहे काय? बोल मध्ये लक्ष्मी.
आहे ना तसं झालं का रे? ते काल मर्यायचा गाडा बघून आणतो ते तसंच ध्यानात यायला लागलं रे. बरं बाईला सांग, जसं मी नाचल तसं बाई नाचलं पाहिजे. होते बारी चला.
हो तुला काय आकडे रोग झाला का?
का रे
अरे असं का करायला?
मागा खंडोबाई देवळापाशी आलो आणि मामा काय म्हणलं माहित आहे का पुन्हा?
हा
हे तिकडे झालं म्हणजे महादेवाच्या देवळात.
काय म्हणलं? होय की
महादेवाच्या देवळात देताना रस्ता असा होता, बाईला सांगायला लागलो जरा खड्ड खड्ड होत.
गतीर होतं का सर?
हा गुतीरोग होता.
अरे का वाघेमध्ये नाचकाम कसं व्हायला पाहिजे?
होत्या बारी
होत बारी.
चला ढोलकीवालं.
एकदम बारीक.
हो बाईला सांगा जसं मी नाचल तसं बाई नाचलं पाहिजे.
हा नाचते की बाई.
बघा बरं का बाई, नाहीतर आताच हारलं म्हणून सांगा.
अरे कवाच हारत नाही.
हो हारत नाही मामा, मी शिवाल
अरे हारत नाही बाबा.
आज घरी भांडणं झाली ती काय ही म्हातारी संघ, त्याच्यामुळेच म्हातार बारी
एकदम बारीक.
काय लागा बाई मारते असती काय कुठं लागा. आ
तोंड वाकडं आकड्या भरल्यावानी करतो.
ए नालायक, असला डाव असतो काय कुठं?
आपलं बोलणं काय आहे, जसं मी नाचल तसं बाई नाचलं पाहिजे, हाय का नाही?
बाय जसं नाच
बाईला तसं नाचाय सांग, नाही तर हरलं म्हणावं लगीन कर म्हणाव.
तसंच करावं लागतंय.
नासा
ना- ना असा का इथं?
पूजा बाई
एकदम बारीक.
हो मामा किती टक लावून बघायला लागलाय माझ्याकडच. पूजा बारीक
एकदम बारीक.
बाई खाली दगड आहे ती.
एकदम बारीक बाबा.
बासका बारीक
एकदम बारीक.
बासका बारीक बासका बारीक बासका बारीक बासका बारीक ब
बारीक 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 म्हणलं. हो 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 हो.
काय करतो इकडं इकडं काय?
इकडे खंडोबाची देऊळ आहे म्हणलं झालं जागरण चला घरला, झालं जागरण चला घरला.
लका बाईला ठेवून होतो होई रे.
अरे असं असं कशाला करायला बारल ती बाय धरून.
असलं चालत नाही का? बरं बाईला सांग जसं मी नाचल तसं बाई नाचायचं म्हणा.
हो बारीक.
हो बाई बारीक बासका बारीक बासका बारीक बासका बारीक बासका बारीक बासका बारीक
एकदम बारीक. बारीक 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 म्हणलं. बारीक बारीक एकदम बारीक.
बासका बारीक बासका बारीक बासका बारीक बासका बारीक
बारीक बाबा. बारीक बारीक बाबा. आला का तू जोर बारीक बारीक बारीक.
बासका बारीक.
नवा काय करतोय नेमका
अरे बारीक डान्स आहे डान्स.
हे असा वय
जसं मी नाचल तसं मग बाई हरली म्हणून कबूल करायला लावा. हा हरली नाही काय? जसं मी नाचल तसं बाई नाचायला लावा.
तसंच नाची बाई.
बासका बारीक बासका बारीक बासका बारीक बासका बारीक.
एकदम बारीक बारीक बाबा. बारीक म्हणलं. बारीक बाबा. हो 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 हो.
देवा शांत व्हा.
शांत व्हा.
अरे तसं नाही अरे, ह्याची गोहड्याची आवलत आहे. गच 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 नाचायला. हा
अरे ती माझी नाचकामाची पद्धत आहे.
असली कसली
बाईला वाघ्या मुरळीसारखं नाचायला येत नाही का?
येते नेड्या.
इथे आहे का?
हा हो बारीक,
उद्या बारीक आईला माझी बी आपल्यातच खेळ आहे आज.
हो बारीक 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 बाबा
बासका बारीक बासका बारीक. जारवरली मंडळी लक्ष असू द्या, आपली पार्टी जिंकणार आहे.
बारीक एकदम. अरे बाबा बारीक बारीक म्हणजे बारीक बारीक एकदम बारीक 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 बारीक.
बासका बारीक बासका बारीक बासका बारीक बासका बारीक बासका बारीक बासका बारीक. काय रे
का तुझा बाप काय मिलिटरीत कामाला होता वय रे?
काय रे?
या असा असं करायला लागला
अरे आपले बोलणं काय, जसं मी नाचत तसं बाई.
अरे नाटकामध्ये प्रकार आहेत.
या असं
हा हो बारीक एकदम बारीक.
हो बारीक बासका बारीक.
ए
आला का बाय तुला मला तरी हान की त्याला
का याच्या जातीच्या टांगल्यावर करतोय.
मार लागतोय काय त्याला?
हा
अ बाई हरली. ए नाकात बोट घाल नको तुझ्या आईची टांग टांग.
हा
बार बारक्याला बघून मारायला लाव काय?
ए अरे टांगल्यावर करतो का? बाईने काय करायचं रे?
इथल्या माणसाला विचार, बाई हरली का नाही?
अजिबात हारत नाही.
भिऊ नका, मी आहे तुमच्या मागं. आपलं बोलणं काय होतं, जसं मी नाचल तसं बाई ना
आला का तू पॅन्ट शर्ट घातले रे, त्या बाईनं काय पॅन्ट शर्ट घातले?
लगा पॅन्ट शर्ट आहे वैरी.
मग काय
हे बघितलं का वर्ण गाऊन कसे आहे? हा निर्वाय काय
आला काय त्याला पायजामा म्हणते ती की काय?
असं आहे काय? एवढ्या कुठल्या माणसाला विचार, बाई हरली का नाही? हरली का नाही? हा
आला का बाईनं पॅन्ट शर्ट घातले होते बी हाणून उड्या अशा.
मग तुला अगोदर कळत नव्हतं काय?
तू आधीच सांगायचं.
अगो बा, कोणाचं गाणं कसं झालं पाहिजे?